सुपर सॉफ्ट, सुपर टेस्टी आणि सुपर स्पंजी, 100% शाकाहारी परफेक्ट असा हा जाळीदार रवा केक बनवायला इतका सोपा आहे की अगदी पहिल्या प्रयत्नात तुम्ही हा घरच्या घरी जाळीदार रवा केक तयार करून घेऊ शकतात. अचूक मापासह आणि खास टिप्स वापरून आजची ही रवा केकची रेसिपी सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण एक वाटी सेट करून घेतली आहे. याच वाटीने आपण संपूर्ण साहित्य मोजून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे. रवा जाड असेल तरीही चालेल, कारण की आपण हा मिक्सरमध्ये बारीक करणारच आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी इतकी साखर घेतली आहे. केक तुम्हाला थोडा गोड हवा असेल तर साखरेचं प्रमाण अगदी थोडंसं तुम्ही वाढवूही शकतात. मार्केटमध्ये 10 रुपयाला जी मिल्क पावडरची पुडी मिळते ती यात मी घातली आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडरची ही पुडी नसेल, सुटं मिल्क पावडर असेल तर लहान चमच्याने 4 चमचे इतकं मिल्क पावडर येथे वापरायचं आहे. साखर, रवा आणि मिल्क पावडर आपण मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे. ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतलं आहे त्याच वाटीने अर्धा वाटी तेल घेतलं आहे आणि एक वाटी यामध्ये आपण दूध ॲड केलं आहे. सुरुवातीला एक वाटी दूध ॲड करून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून याला आपण एका भांड्यामध्ये साईडला काढून घेऊया. मिश्रण सध्या घट्ट आहे, यातच आता आपण पुन्हा अर्धी वाटी इतकं दूध घालून मिश्रणाला छान पातळ असं तयार करून घेऊया. या पद्धतीचं पातळ होईल इथपर्यंत आपण यामध्ये दूध ॲड केलेलं आहे. मला इथे संपूर्ण मिश्रणासाठी 1.5 वाटी इतकं दूध लागलं आहे. यामध्येच लहान चमच्याने अर्धा चमचा इतकं मी व्हॅनिला इसेन्स घातला आहे. व्हॅनिला इसेन्स अगदी पर्यायी आहे, तुमच्याकडे नसेल स्किप केलं तरीही चालेल. इसेन्समुळे केकला छान रंग, सुगंध आणि टेस्ट येते म्हणून मी यामध्ये वापरला आहे. हे मिश्रण आपण 15 ते 20 मिनिटे रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवूया. तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये आपण केक सेट करूया त्याला तेलाचा हात लावून बटर पेपर लावून घेतला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर मग या भांड्याला तेलाचा हात लावून त्याच्यावर मैदा भुरळून तो साईडला फटकरून घेतला तरीही चालेल. हा केक आपण कढईमध्ये तयार करून घेणार आहोत. यासाठी भांडा व्यवस्थित बसेल या पद्धतीची कढई घेतली आहे. ही कढई आपण सुरुवातीला प्रीहीट करून घेणार आहे. प्रीहीट करण्यासाठी किमान 5 ते 7 मिनिटे ही कढई मध्यम आचेवर प्रीहीट करून घेऊया. कढई प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपण रेस्ट करायला ठेवलेला केकचं जे मिश्रण आहे ते बघूया. छान यातील जो रवा आहे तो फुलून आलेला आहे आणि मिल्क पावडर घातल्यामुळे एक संद असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच मिश्रणामध्ये अर्धा चमचा इतकं बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घातला आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी लहान चमच्याने 2 चमचे इतकं यात दूध घातलं आहे. यामुळे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिवेट होऊन तो संपूर्ण मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या मिश्रणाला फेटत बसायची मुळीच गरज नाही.
संपूर्ण मिश्रणामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर मिक्स झालं की लगेचच आपण हे मिश्रण केकच्या भांड्यामध्ये ओतूया. याच पद्धतीचं एवढंच घट्ट हे मिश्रण ठेवायचं आहे. जेव्हाही हे मिश्रण आपण वरतून पाडतोय त्याची छान रिबन तयार होते. एवढं घट्ट हे मिश्रण असायला हवं. यापेक्षा मिश्रण पातळ करायचं नाही आहे. दुधाचं प्रमाण थोडं कमी अधिक होऊ शकतं. संपूर्ण मिश्रणाला मी येथे 1.5 वाटी इतकं दूध घेतलं होतं. तुम्हाला यापेक्षा थोडं कमी किंवा थोडं मिश्रण पातळ होण्यासाठी दूध अधिक लागू शकतं. याच पद्धतीचं एवढं पातळ मिश्रण आपण तयार करून घेतलं आहे. हलकंसं हे असं टॅप करून प्रीहीटेड कढाईमध्ये केक बेक होण्यासाठी ठेवूया. सुरुवातीचे 5 मिनटं गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि नंतर 35 मिनटे मंद गॅसवर हा केक आपण बेक करून घेऊया. टोटल 40 मिनटे इतकं वेळ केक बेक होण्यासाठी लागतो. 40 मिनिटानंतर बघू शकता केक छान फुलून आलेला आहे आणि यामध्ये टूथपिक घातली की ती पूर्ण क्लिअर निघते. टूथपिकला केक चिटकत नाही, याचा अर्थ केक व्यवस्थित बेक झालेला आहे, तो कच्चा मुळीच राहिलेला नाही आहे. केक साईडला काढून त्याला थंड होऊ द्यायचा आहे. किमान 15 ते 20 मिनिटानंतर केक संपूर्ण थंड झाला की याच्या आपण आवडीनुसार काप करून घ्यायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा हा रवा केक बनवण्याची पद्धत इतकी सोपी आहे की पहिल्या प्रयत्नात अगदी परफेक्ट, जाळीदार, टेस्टी आणि मौसूद असा हा रवा केक तुम्ही घरच्या घरी तयार करू शकतात. या पद्धतीने छान जाळीदार आणि स्पंजी आपला हा केक तयार झालेला आहे. अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तयार आहे आपला झटपट तयार होणारा सोप्या पद्धतीने स्पंजी rava cake. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.